मी हरीश हार्दे, गट नंबर एक्केचाळीस, सिद्धापूरवाडी, म्हस्की, ग्रामपंचायत म्हस्की, सिद्धापूरवाडी, तालुका vaijapur, गट नंबर एक्केचाळीस मधून बोलतोय. हे बघा, रात्रीच्या कालच्या पावसाने काय थैमान घातलंय. अक्षरशः वावरालाच बंधारा करून टाकलाय. हे माझे पावणे दोन एकर कांदे होते. पावणे दोन एकर कांद्यामध्ये जवळपास पाऊण एकर कांदे पूर्ण पाण्यात आहे. आणि यावर्षी यावर्षी स्टार्टिंगला तर मुगाचे पण पैसे झाले नव्हते. आणि आता ह्या पा ह्या ह्या का पाण्यामुळे जेवढं पिकं लावलेलं आहे तेवढं पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. यावर्षी एक तर विमा पण भरला नाही गव्हर्नमेंटनी. यावर्षी एक रुपयात विमा बंद केला. विमा भरायलासुद्धा पैसे राहिले नव्हते. आणि आता इकडून तिकडून कांदे लावले तर कांद्याची ही दशा आहे. आता प्रशासनाने डायरेक्ट पंचनामे करावे आणि अक्षरशः सरसगट कर्जमाफी करावी, हीच गव्हर्नमेंटला आणि प्रशासनाला विनंती आहे. बघा काय नुकसान झालेलं आहे. बघा, पूर्ण वावरात पाणीत पाणी झालेलं आहे. एक कांदासुद्धा राहिलेला नाही. गव्हर्नमेंटनी येऊन, गव्हर्नमेंटचे जे शासनाचे माणसं आहे त्यांनी लवकरात लवकर येऊन पंचनामे करावे.